हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. चला तर मागच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज सकाळपासून सगळी कामं निम्मी अर्धे झाल्यात, झाले नाही असं झालेलं आहे. आणि आत्ता भरपूर मोठा पाऊस येण्याची शक्यता आहे. पूर्ण काळं काळं झाले, दाखवते. कधी जोरात मोठा पाऊस येईल ह्या क्षणाला असं झालेलं आहे. एवढं ढग पूर्ण काळं काळं झाले. भरपूर पाऊस पडणार आज आणि बातमीला सुद्धा सांगितले आज भरपूर पाऊस पडणार आहे. मी अजून धुणं पण वाळत टाकलेलं नाही, नाही तर इथेच आता टाकून घेईन सगळी. इथे आता सकाळचं दूधसुद्धा तापवलं, आमटी करायची होती म्हणून डाळ शिजवायला टाकलेली आहे. आणि गवा मी नुसतंच भाजल्या, चटणी मीठ इतकंच घातलं होतं. कूट करायला इतका वेळ पण नव्हता आणि नाश्त्याला पोहे पण बनवले. मुलगा तसाच गवारी आणि चपाती घेऊन गेला, त्याच्यासाठीच तेवढ्या दोन चपात्या केल्या. आणि नंतर म्हटलं दुपारीच जेवण बनवूया. तर बघा आता दुपारची वेळ झालेली आहे. माझ्या धुणं भांडी स्वयंपाक चालू आहे, फरशी पण पुसून झाली. आता यामध्ये कूट आता भाजून मी कूट करून टाकला. आता हा टँक लागलाय, कुठनं गळाला काय समजेना. म्हटलं पायातनं सगळं पाणी झालं तर मी मॅटच टाकून घेतली. आता मोठा मुलगा आजारी असल्यामुळे तो घरातच आहे. मग मी मिस्टर आणि मुलासाठी काय केले, म्हटलं आता चपाती करून घेऊया. दोघ दोनच तो घेऊन गेला. मोठा मुल मोठा मुलगा आहे घरी, छोटा मुलगा घेऊन गेला. आणि तिघांचा म्हटलं शिस्तीत करूया राहिलेलं. आता मोठं मीठ हे मी मिक्सरला बारीक वाटले आणि वाटणसुद्धा एकदमच वाटून घेतलं. आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांद्याची पेस्ट करून घेतली. दोन दिवस जाईल इतकं मी एक एकदमच करते. जेव्हा केव्हा करते तेव्हा दोन दिवसाचं एकदमच करून घेते, नाही तर परत परत प्रत्येक आमटीला सकाळी वेगळं वेगळं करायला लागू नये म्हणून क स्वयंपाक करत करत प्रिपरेशनसुद्धा माझी चालू असते. कारण लागलीच वेळोवेळी केलं तर आपलं कामसुद्धा लवकर पटापटा होऊन जातं आणि तेवढ्यासाठी वेगळा वेळ काढायलासुद्धा लागत नाही. तर दुपारच्या वेळेमध्ये माझा Live होता यूट्यूबला, म्हणजे मॅडम घेत होत्या, त्यांच्यासोबत मला डिस्कशन करता यावं म्हणून मी मॅडमांच्या लाईव्हला यूट्यूबच्या जॉईन झाले आणि त्यांना शुभेच्छासुद्धा दिल्या पुढील वाटचालीस. आता दसरा म्हटल्यावर साफसफाई तर आलीच, ज्या जेवढा वेळ मिळतो तेवढा वेळ जेवढं होईल तेवढं दुपारी जरा झाडाझुडूप करूनच टाकूया म्हटलं. एक अर्धा पाऊण तास लागेल. माझ्या अंगात ताकदच नव्हती आज तर, तरीसुद्धा मी काढलं, कारण एकदा राहिलं की राहून जाणार. जेवढं केवढं होतं तेवढं काढलं तर करत करत मी स्वयंपाकघर आणि हॉल सगळा झाडून काढलेला आहे.
तर पी ओ पीवर केले, त्याच्यामध्ये सुद्धा जाळ्या भरपूर धरल्या होत्या. तर हा नवीन झाडू मिस्टरांनी म्हणजे झाडत्याला आणलेला आहे आणि याची वेळ आहे आणि मुलाला आजारी असल्या. आता मी ते कांदा, बेसन, हिंग, हळद, तिखट, मीठ, ओवा आणि थोडासा सोडा घातलेला आहे. आता तापात किंवा बरं नसताना काय तर खाऊसं वाटतंच, मुलांना असो मोठ्यांना असो, सगळ्यांना खायची इच्छा होतेच. म्हटलं तर ते मा मला काय अजून स्वयंपाकसुद्धा करायचा होता, भांडी घासायची होती. म्हटलं कधी कधी काय काय करणार हा टेन्शन आलं मला थोडा वेळ. मग थोडं शांत केलं मन मी माझं आणि मग करायला घेतलं. तर माझ्या भजीसुद्धा होत आहेत. आता भजी मुलं मिस्टरसुद्धा आता आलेले आहेत, भजी आणि चहा मिस्टर खातील आणि मग ते थोडा वेळ रेस्ट घेतील आणि परत आणि भांडी घासून मी स्वयंपाकाची संध्याकाळची तयारीला लागणार. पहिली बॅच टाकली, तीस मुलांना दोघांना दिली, दुसरीसुद्धा दोघांनी खाल्ली, तिसरे म्हणा लागले आता दोघंजण खावा म्हटली तर तेवढं बास केली दोघांनी आणि दोघं अभ्यासला जाऊन बसले. थोडं मुलग्याला रात्रीचं टेम्परेचर यायले काय आले काय समजून झाले, दोन तीन दिवस झालं, दोन तीन दिवस नाही चार पाच दिवस झाले त्याला असं व्हायला, सकाळी चांगलं वाटतंय म्हणतोय आणि दुपारनंतर मला कसतरं होतंय म्हणतोय. दिष्टसुद्धा काढून टाकली आहे त्याचं सगळं, बहुतेक करून उतार्यावर त्यानं पाय ठेवला आहे असं मिस्टरांचा अंदाज आहे. आता बघूया काय, ट्रीटमेंट तर चालूच आहे. तर मुलांचं कसं वातावरणानुसार चेंज पण होतं, तर नेमकं कशानं झालं हे समजेना झाले. मिस्टर तर त्याला रोज दवाखान्यात नेतात, औषधसुद्धा चालू आहेत, इंजेक्शन पण देऊन आणले आणि संध्याकाळ करून अंग दुखतंय असं म्हणतो. मिस्टर आलेत बाहेर, झाडांना पाणी घालत आहेत आणि रोपे पण लावत आहेत. आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.